सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
जगन्नाथपुरीमध्ये होणारा जगन्नाथ रथ उत्सव सुरू असताना नाशिकमध्ये देखील जगन्नाथ रथ उत्सव सोहळा पार पडतोय. नाशिक शहरातील panchvati परिसरातील पंचमुखी हनुमान मंदिरापासून जगन्नाथ रथयात्रेला प्रारंभ झालेला आहे. जगन्नाथ रथ हा फुलांनी सजवलेला असून त्याला आकर्षक रूप प्राप्त झालंय. विशेष बाब म्हणजे जगन्नाथ यांचा रथ ओढण्यासाठी एका बाजूला महिलांचा मोठा सहभाग देखील पाहायला मिळतोय, तर दुसऱ्या बाजूला पुरुषांचा देखील सहभाग आहे. या रथामध्ये रथ ओढत असताना पायात चप्पल न घालता भाविक रथ ओढत असताना या रथोत्सवाला एक वेगळंच महत्त्व पाहायला मिळत आहे. या रथोत्सवाची सुरुवात panchvati पंचमुखी हनुमान मंदिरापासून झालेली असून शहरातील मेन रोड मार्गे kalaram mandir असं फिरून पुन्हा एकदा पंचमुखी हनुमान मंदिरपर्यंत ही रथयात्रा काढण्यात आलेली आहे. जगन्नाथ रथ उत्सवात भाविकांची मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. या रथोत्सवाच्या निमित्तानं नाशिक शहरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न पदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.